महावितरणने सध्या स्मार्ट प्रीपेड मीटर बसविण्याचा धडाका सुरू केला आहे. त्याचाच विरोध करीत काँग्रेसने जिल्हा कचेरीवर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. महावितरणने सध्या खासगीकरणाचे पाऊल उचलल्याची जोरदार चर्चा वाढली आहे. त्यातच वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर बसविण्याचे षडयंत्र रचले जात आहे. मोबाईल रिचार्ज प्रमाणे वीज देण्याचा हा डाव आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, असे म्हणत बुधवारी काँग्रेस आक्रमक झाले. काँग्रेस नेते बाळासाहेब मांगुळकर यांच्या नेतृत्वात महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. वीज ही माणसाची मूलभूत गरज बनली आहे. त्यामुळे काही खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून वीज ग्राहकांच्या घरी प्रीपेड मीटर बसविण्याचे षडयंत्र बनविले जात असल्याचा आरोप काँग्रेसने केलेला आहे. पहिले रिचार्ज करा व पैसे संपेपर्यंत वापरा असा हा प्रकार आहे. एक वेळ मोबाईल रिचार्ज केला नसला तरी राहता येईल, मात्र विजेशिवाय राहता येणार नाही, अशी बाब काँग्रेसने निदर्शनात आणून दिली. वीज मीटर निवडीबाबत वीज कायदा दोन हजार तीसच्या कलम पंचावन्न नुसार ग्राहकांना कोणते मीटर बसवायचे आहे याचे स्वातंत्र्य आहे. सध्या चालू असलेले मीटर ठेवावे की प्रीपेड घ्यावे हे ग्राहक ठरवतील. मात्र काँग्रेसचा प्रीपेड मीटरला विरोध असल्याचे स्पष्ट केले आहे. ग्राहकांना कस्टमर करण्यापेक्षा त्यांना कंझ्युमर राहू द्या, असेही काँग्रेसने म्हटले आहे. महाराष्ट्रात मीटर बदलण्याच्या या षडयंत्रात चाळीस हजार कोटींचा चुराडा होणार आहे. त्यामुळे राज्याच्या हिताचे नसून वीज चोरी सुद्धा थांबणार नाही. मीटरचे रीडिंग घेणाऱ्या कामगारांच्या जीवनावरही त्याचा वाईट परिणाम पडणार असल्याचे प्रीपेड मीटर लावू नये असे काँग्रेसने निवेदनात म्हटलेले आहे. यावेळी महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. रमेश भिसनकर, अनिल देशमुख, कमल किशोर मिश्रा, शिरीष दोनाडकर, ओमप्रकाश तिवारी, मनीष घोळवे, आनंद फुपरे, प्रवीण मोरे, श्रीरंग गुघाने, उत्तम जाधव, रमेश पाटील, बाजार समितीचे सभापती रवी ढोक यांच्यासह अनेक काँग्रेस पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
इथं आलेले आहे.
आता आपण सगळेजण नुकत्याच पेपरमध्ये बातम्या पाहत आहोत की संपूर्ण यवतमाळ तालुक्यामध्ये प्रीपेड मीटरची लागवड सरकार करणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे मोबाईलचा आपण रिचार्ज करतो त्याचप्रमाणे आता आपल्याला प्रीपेडचं रिचार्ज करायला लागणार आहे आणि हे किती कठीण आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. एक तर एम एस सी बी आपल्याला पूर्णपूर्ण लाईन देत नाही, लाईन देत नाही, शेतीला लाईन पुरत नाही. रोज शहरात असूनसुद्धा दोन दोन घंट्याला लाईन झाल्या, कधीही लाईन जाते आणि कधीही लाईन येते, म्हणजे चोवीस घंटे ते लाईन देत नाही. पण आता ते प्रीपेड मीटर आपल्याला लावून देणार आहे आणि रिचार्ज करणं कठीण काम आहे. लाईन केव्हा जाईल काही सांगता येत नाही. आपल्या इथल्या मीटरमधले पैसे कधी संपेल हे सांगता येणार नाही आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना हे अतिशय चुकीचं काम होणार आहे. कारण प्रीपेड म्हणजे ज्या जसं मोबाईल बंद पडतो तसं आपली लाईन बंद पडणार आहे. त्याच्यामुळे सर लोकांच्या सोयीसाठी आम्ही यवतमाळ तालुका काँग्रेस कमिटी यांना निवेदन दिलं की या यवतमाळ तालुक्यात आम्ही प्रीपेड मीटर लागू देणार नाही असा आम्ही खंबीर निर्णय घेतलेला आहे. त्या आम्ही सरकारचा जो निर्णय आहे तो हाणून पाडणार आहोत.
ठीक.
अ, आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन देण्यासाठी आलो, तालुका काँग्रेस.
अ, यवतमाळच्या वतीने. आमचा विषय असा आहे की आता नुकत्याच अ, जर अ, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे खातेदार होते शेतकरी, त्यांनी एकतीस मार्चच्या आत आपले अ, काही तडजोड करून पीक विकून पैसे भरले, परंतु पैसे भरल्यानंतर आज दीड दोन महिन्याचा कालावधी लोटून गेला, परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेने काही प्रमाणात म्हणजे अ, अटी टाकल्या त्यांनी की बा तीन वर्षे रेग्युलर असेल त्यांना नंतर देतो, पाच वर्षे रेग्युलर असेल त्यांना अ, पहिल्यांदा देतो, आणि आतापर्यंत ते टाळाटाळ करत आहे. आज पी बियाणीची घ्यायची क- कास्तकाराला सोय नाही, मग त्या कास्तकारानं काय करायचं? आणि स्वतः पैसे भरून जो नील शेतकरी आहे त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं जिल्हा मध्यवर्तीचं कर्ज नसताना आज रोजी ते टाळाटाळ करत आहे. असे कितीतरी शेतकरी आज ताटकळत आहे. त्यासोबतच आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना हे सांगायला आलो की आजपर्यंत बोगस बियाण्याचं सुळसुळाट आहे. जो बियाणं आपल्याला उपलब्ध इजी व्हायला पाहिजे त्याची कृत्रिम टंचाई करून यांनी सर्व शेतकऱ्याला बोगस बियाणाला हे प्रशासन, हे राज्य सरकार घेण्यास भाग पडत आहे. हे पूर्ण सरकारचं याच्यामध्ये चुकीचं धोरणामुळं आजपर्यंत हे शेतकरी पूर्ण कंटाळला आहे आणि याच्यामुळंच शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत आहे.